तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण जाणार आहेत ककड्या आणायला. तर काकड्या आणायला आहेत ही दोन गोरे. गोरे म्हणजे सहा सहा दात आहेत. तर आपण जाणार आहेत आज काकड्या आणायला. काकड्या आपल्या लावलेल्या आहेत खालच्या वावरात. तर बघूया ह्यांना आज काकड्या ओढतात का. चला तर हे बघू शकता तुम्ही गोरे. हा मारीत आहे. हे गोरे विक्रीला पण आहेत. सहा सहा दात आहेत आणि फुल कामाची गॅरंटी. तुम्ही गोरे बघू शकता मित्रांनो व्हिडिओमध्ये. गोरे फुल कामाची गॅरंटी आणि कसे टॉप क्वालिटीचा माल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवणार पण आहे आता व्हिडिओमध्ये कसे काकड्या आणि सर्व कामाला चालतात. चला तर मित्रांनो, मी आता म्हणलो दज्जीला ह्यांना आधी मुंगशे घालून घ्या. तर दज्जी लागलेत मुंगशे घालायला ह्यांना. मुंगशे कशाला, तर वाटाणे जात्याने सरकी आणि मका आहे, त्यामुळे यांना मुंगशे घालावंच लागतात, नाही तर हे सरकी खातीत मध्ये गेले की. चला तर मित्रांनो, दज्जी मुंगशे घालतेत तवार तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेन बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. चला तर दज्जीने आता झोपून पण घेतलेले आहेत. दज्जी लागली कपडे बदलायला. चला तर तवर मी वळून घेतो बैलगाडीत. बैलगाडी आता खाली आपण काकड्याकडे नेऊत. हे बघू शकता मित्रांनो कसे बैलगाडीला असे पळत चालतात सनाट. तर मित्रांनो, आता घेतलेले आहेत आपण दमानी. हे बघा आता दज्जीला म्हणलं तुम्ही बघा बैलगाडी हाणून कशी चालते बघा तुम्ही दाखवतो की आता घेतली वळून. तर हे बघा बैलगाडीत बारा गोण्या टाकलेल्या आहेत काकड्याच्या, फुल फुल चाळीस पन्नास किलोचे एक गोणे आहे, तरी पण गोरे कसे टच लावून ओढतायत. जे कसे गोरे एकदम कामाचे आहेत ना, क्वालिटी एकच नंबर. आता बघा इथं गोऱ्याला इथं बंड आहे. तर बघूया मित्रांनो आपण आता यांना इथं ओढतंय का. चला तर दज्जीने दाखवून घेतलेले आहेत गोरे, तर आपण बघूया गोरे ओढतायत का. गोऱ्याने तर बैलगाडी ओढलेली आहे. तुम्ही आपलं तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मित्रांनो, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तवर मी आता दज्जीने सांगितलेले गोल्या गोण्याखाली उतरायच्या, तर मी घेतो आता गोण्याखाली उतरून. धन्यवाद मित्रांनो.